नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे देवदिवाळी आणि देवदिवाळी म्हटलं की फोंडाघाटपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या डामरे या गावामध्ये एक मोठी जत्रा असते. देवी अनभवानीचं मंदिर या डामरे गावामध्ये आहे आणि हे जागृत देवस्थान आहे, त्यामुळे या ठिकाणी खूप मोठी जत्रा असते आणि या जत्रेला आज आपण आलेलो आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देवी अनभवानीचं दर्शन आणि त्याचबरोबर जत्रेतील धमाल मस्ती दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. चला तर जत्रेला आपण पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही सुरुवातीला पाहू शकता की हे बघा, थोडंसं आपण पुढे जाऊया. दर्शनासाठी भाविकांची जी रांग आहे ती इथूनच आहे आणि आता तरी आपण लवकर आलो आहे, म्हणजे जास्त उशीर न करता रात्र जसजशी वाढत जाईल तर तशी गर्दी ही वाढत जाणार आहे, त्यामुळे आम्ही लवकर आलो. हे बघा, ही इथून ही दर्शनासाठी रांग लागलेली आहे आणि हे आहे अनभवानी अनभवानी मातेचं मंदिर. तर सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया आणि त्यानंतर संपूर्ण जत्रा आपण फिरूया. हे बघा, हे आहे अनभवानी मातेचं मंदिर आणि आता आपण जातोय दर्शनासाठी. भरपूर मोठी रांग आहे, परंतु आपण या ठिकाणी पाहूया दर्शन आपल्याला देतात का लवकरात लवकर. हे पहा, हे आहे मित्रांनो अनभवानी देवी आणि इतर काही देवीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे सर्व आपण मंदिरातील दृश्य पाहतोय आणि ही सर्व भाविकांची रांग या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसते दर्शनासाठी. यापेक्षा जास्त गर्दी थोड्या वेळाने आपल्याला पाहायला मिळेल. आपण लवकर आलेलो आहोत. चला, आता दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण इथून बाहेर पडूया आणि जत्रेचा आनंद लुटूया.
तर या जत्रेमध्ये विविध प्रकारची आणि वेगवेगळी दुकानं आलेली आहेत. जत्रा म्हटल्यानंतर लहान मुलांसाठी पर्वणीच असते, कारण लहान मुलांची विविध प्रकारची खेळणी जत्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर इतरही बऱ्याचशा गो गोष्टी असतात लहान मुलांसाठी, त्यासुद्धा या जत्रेमध्ये आहेत. तुम्हाला दाखवतो. सर्वात प्रथम आपण काही दुकानांमध्ये या ठिकाणी थोडंसं फिरून घेऊया. हे पहा, सगळी खेळण्यांची दुकानं आहेत. लहान मुलांची गर्दीसुद्धा तुम्हाला दिसते आणि त्यांचे आईवडील त्यांच्यासोबत दुकानामध्ये खरेदी करताना दिसत आहेत. तर इथून या बाजूला आहेत ती सगळी म्हणजे खाद्यपदार्थ जे आहेत त्यांची दुकानं दाखवतो तुम्हाला. हे मंदिर आहे आणि ही बघा, ही या बाजूला आहेत ती खाद्यपदार्थांची दुकानं आहेत. हे बघा, हे काका गरमागरम भजी काढतायत. साधारणतः सर्वात पहिली जत्रा जी असते ती म्हणजे कुर्ली या गावचा टिप्पर असतो त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी, आणि त्यानंतर देवदिवाळी आजच्या दिवशी या ठिकाणी ही एक जत्रा आहे डांबऱ्याची. आणि त्याचबरोबर दाजीपूरला सुद्धा उगवाई देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी सुद्धा जत्रा असते. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे मालवणी खाजा जे आहे ते खाज्याचं हे दुकान आहे आणि एकदम ताजा असा मालवणी खाजा या ठिकाणी तयार केला जातोय. देवदिवाळीनंतर मग जत्रोत्सव जे आहे त्याला सुरुवात होते. दहीकाला असेल किंवा जत्रा ज्या आहेत विविध ठिकाणच्या या सुरू होतात. म्हणजे आता खऱ्या अर्थाने यापुढे सर्व जत्रा ज्या आहेत त्या जत्रा सुरू होतील देवदिवाळीनंतर. आणि ही पहिलीच ज म्हणजे दुसरी जत्रा आहे, त्यामुळे या ठिकाणी गर्दी जी आहे ती गर्दी आता थोड्या वेळानंतर ही वाढतच जाणार आहे. आपण मात्र लवकरात लवकर गर्दी कमी आहे तोपर्यंत दर्शन घेतलेलं आहे आणि जत्रेमध्ये सुद्धा आपण फिरतोय आता.
आणि कोकणामध्ये जत्रा सुरू झाल्या की प्रत्येक जत्रेला जास्तीत जास्त दशावतार हा ठरलेला असतो आणि या ठिकाणी सुद्धा दशावतारी नाटक आहे. आणि आता आपण त्याच ठिकाणी आलेलो आहोत. दशावतारी मंडळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहेत. नाटकाला बराच वेळ आहे अजून, त्यामुळे थोडीशी विश्रांती घेत आहेत आणि गप्पा गोष्टी सुरू आहेत. ते साधारण रात्री दोन अडीच वाजता काहीतरी नाटक सुरू होतं. ही सर्व मंडळी आहेत आणि त्यांच्याशी सुद्धा आपण गप्पा गोष्टी करूया थोड्याशा, कुठून आले ते जाणून घेऊया आणि त्याचबरोबर आज नेमका कोणता नाट्यप्रयोग ते दाखवणार आहेत ते जाणून घेऊया या मंडळाकडूनच.
आपलं नाव?
नमस्कार, मी गणेश हळदणकर, अं, प्रकाश आकेरकर संचालित आणि काका आकेरकर यांच्या संचालित सावरेश्वर दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला, आवेरा वेंगुर्ला या नाट्यमंडळात आम्ही कार्यरत आहे.
आणि आजचा जो प्रयोग आहे त्या प्रयोगाचं साधारण नाव?
अं, आज या ठिकाणी डांबरे येथे अनभवानी मंदिरात अं, हा सावरेश्वर दशावतार नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग आहे आणि आजच्या या नाट्यप्रयोगाचे नाव आहे कमलपुष्पाची प्राप्ती. धन्यवाद.
शुभेच्छा तुमका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज यात्रेनिमित्त आपण अनभवानी मातेचं दर्शनही घेतलेलं आहे आणि संपूर्ण जत्राही आपण फिरलेलो आहोत. त्यामुळे आता आम्ही आता निघालो आमच्या घरी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. गर्दी होण्यापूर्वी चला आम्ही निघालो आमच्या घरी. धन्यवाद.